मित्र हो, पक्षावरची निष्ठा ही इतिहासात जमा झाली आणि जे निष्ठावान आहेत त्याची पक्षाला व्हॅल्यू राहिली नाही. निष्ठा ही तुम्हाला नेत्यावर ठेवावीच लागते, तेव्हा कुठे नेता तुम्हाला तो तिकीट देतो. पण कुठे कुठे नेत्यावर निष्ठा ठेवल्यानंतरही पक्षाच्या डोळ्यात तो नेता येतो आणि तिथेच घात होतो. असंच एक उदाहरण दर्यापूरमध्ये घडलं. मित्र, सप्ते गिप्ते असले म्हणजे एक गाणं लागते, सांगा मी काय करू, पोट भरू का भक्ती करू. म्हणजे हे जे गाणं आहे तुम्ही ऐकलं असतील. तशीच परिस्थिती आज सुधाकर पाटील भारसाकळे, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि दर्यापूरचे सर्वे सर्वा यांची झालेली आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये देवीदासराव विठ्ठलराव काळे या समाजसेवकाला सुधाकर पाटील भारसाकळे यांनी दोन ते तीन वर्षापासून कामाला लावलं आणि त्यांची तिकीट निश्चित असं पूर्ण दर्यापुराला माहित होतं. कारण सत्तर ते पंचा पंच्याहत्तर वर्षाचा हा माणूस अखंड समाजसेवेत स्वतःला गुंतवून घेतलेला आहे आणि असा माणूस तो सुधाकर पाटलांच्या नजरेतून सुटणार नाही हे निश्चित होतं. म्हणूनच सुधाकर पाटील भारसाकळे यांनी बरोबर त्यांना टिपलं. ज्या सुधाकर पाटील भारसाकळे यांच्यासोबत निष्ठेने देवीदासराव काळे हे काम करत होते, त्यांना सुधाकर पाटील भारसाकळे यांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये जे दोन एबी फॉर्म आलते त्यामधला एक दिल्यानंतरही तिसरा एबी फॉर्म हा काँग्रेस कमिटीचा पंजा शिक्क्याचा चिन्हाचा हा अमरावतीतून आला आणि तिथेच देवीदासराव काळे जे सुधाकर पाटलासोबत एकनिष्ठ होते आणि समाजसेवक होते त्यांचा काँग्रेस कमिटीचा एबी फॉर्म रिजेक्ट झाला. त्यांनी केस टाकली आणि देवीदासराव काळे यांचा अपक्ष फॉर्म स्टँड झाला. अर्थातच मी गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डेसह असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. रोखठोक निष्पक्ष प्रहार करणारं चॅनल म्हणजे गन्ना का फन्ना चॅनल. नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे सुधाकर पाटील हे दर्यापुरातल्या काँग्रेस कमिटीच्या चक्रव्यूहात कसे फसले. आज म्हणजे सुधाकर पाटला भारसाकळे यांची अशी पंचायत झालेली आहे की मी ते गाणं म्हटलं की नाही, सांगा मी आता काय करू, पोट भरू का भक्ती करू, तशी सुधाकर पाटील भारसाकळे यांची पंचायत झाली. एक आहे निष्ठावान आणि एक आहे सुधाकर पाटील भारसाकळे यांना तिकीट डावलून वरून तिकीट आणणारा देशमुख.
आता देशमुखकडे वळत नाही तर पक्षश्रेष्ठी नाराज होते आणि देवीदास काळे यांच्याकडे वळत नाही तर ज्यांनी सुधाकर पाटलांनी जे भवानी वेशीवर जाऊन त्या लोकांना समजून सांगितलं होतं की हा फॉर्म मी देवीदासराव काळे यांनाच दिला आणि देवीदासराव काळे आणि तिथला जो भवानी वेशीवरच्या मीटिंगमध्ये सर्व लोक हे ताकदीने सुधाकर पाटील भारसाकळे यांच्यासोबत उभे राहिले की त्यांनी चंग बांधला होता की आम्ही सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या पत्नीलाच निवडून आणू. पण आज सुधाकर पाटील यांनी तो प्रसंग निभावला, सर्वांना सोबत घेतलं. देवीदास काळे सुद्धा जातीने हजर होते आणि देवीदास काळे यांच्या प्रसार माध्यमावरच्या बाईट जेव्हा पाहिल्या त्यांनी तेच सांगितलं की मी सुधाकर पाटील भारसाकळे यांच्यासोबत एकनिष्ठ आणि एकनिष्ठ राहू. पण सुधाकर पाटील भारसाकळे यांचं सुद्धा कर्तव्य तिथे राहील की ज्या माणसाला तुम्ही तिकीट दिली होती ते तिकीट कटल्यानंतरही तो माणूस आणि त्यांचे सर्व प्रभागातले लोक तुमच्या काँग्रेसच्या मागं ताकद नव्हते, तर यावेळेस सुधाकर पाटलांनाही डावलता येणार नाही. पण मित्र हो, सुधाकर पाटील विवेचनात फसले. पक्षाची तिकीट असलेल्या पंजाच्या चिन्हाच्या विरोधात काम करावं की अपक्ष देवीदासराव काळे यांच्यासोबत उभं राहावं. सुधाकर पाटील भारसाकळे यांनी तिथे दोघांमध्ये जर समतोल राखायचे प्रयत्न केले एक तर दोघंही नाराज होतील किंवा दोघंही फेवरमध्ये येतील. पण शेवटी दोघांमध्ये काँग्रेसच्या मताचं ध्रुवीकरण झाल्यानंतर तिथं काँग्रेसची सीट पडणार आणि तिथे आयती बीजेपीला तो स्कोप मिळेल. म्हणजे शेवटी पक्षाच्या उलट धोरणामुळे इथेच काँग्रेसचंच नुकसान होऊन राहिलं असं म्हणण्यास काही हरकत नाही. देशमुखाला तर हा सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या म्हटल्याने ऐकणार नाही, कारण त्यांनी तिकीट वरतून आली. पण तिथे जर देवीदासराव काळे हे जर निवडून आले तर ते नक्कीच सुधाकर पाटील भारसाकळे यांच्यासोबत निष्ठेने काम करतील. त्यामुळे आता सुधाकर पाटील कोणता निर्णय घेतात याकडे दर्यापूरवासियांचं सर्व लक्ष आहे. देवीदास काळे का देशमुख? खरंच बेभोष बेभरोशाच्या राजकारणात समाजसेवा, निष्ठा ही सर्व पाण्यातली आहे.
आता शेवटी चालतोय वेळेवर काय समीकरण होतं ते. या प्रसंगाचा विरोधक फायदा नक्कीच घेतील, पण जसं एखादा शिकारी जाळं टाकून बसतोय आणि त्यामध्ये त्याची शिकार कशी लटकतोय याची वाट पाहतोय, तसेच त्यांच्याच पक्षातील त्यांचे विरोधक बरोबर या गोष्टीचा फायदा घेतील. समजा त्यांनी जर देवीदासराव काळेला साथ दिली तर तिकडे देशमुखला ते पेटवतील की पाहून घेणं पक्षाला दिली का साथ, आणि वर ते बबलू देशमुखला सांगतील पाहून घे ना भाऊ कसं झालं. आणि समजा देवीदास भाऊ यांना जर डावललं तर त्यांना सांगतील पाहून घे ना, तुम्ही जर लय निष्ठेने सांगत होते की मी सुधाकर भाऊ सोबतच राहील आणि काँग्रेस म्हणजे त्याच्यासोबतच आहे. तिसरा पर्याय, समजा त्यांनी जर समतोल ठेवला तर ते दोघांनाही पेटवतील की पाहून घे ना, घेतली का तुम्ही बाजू, तू काँग्रेसची सिम्बॉल आणला रे. इकडे म्हणे का तुम्ही तर लय निष्ठावान समजत होते, तिकीट कटल्यावर विकून राहिले. म्हणजे विरोधकांना चांगलं हाय असं वाटलं, पण आंतरिक पक्षात जो विरोध आहे त्यांना सुद्धा मस्त गुल्लू गुल्लू झालं. त्यांच्या चेहऱ्याचे असे प्रसंग येऊन हावभाव बदलले असतील. त्यांना फक्त सुधाकर पाटील भारसाकडे यांचं वर्चस्व जे काँग्रेस दर्यापूरमध्ये आहे ते डावलायचं आहे, त्यामुळे अशा संधीचा ते नक्कीच फायदा घेतील. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डेसह रोखठोक, निष्पक्ष आणि प्रहार करणारा चॅनल म्हणजे गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल.